व्हिडिओमध्ये आम्ही आपले स्वागत करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे की जे आपण भाजीपाला पिकासाठी जसे की खरबूज, कलिंगड व इतर पिके जे आपण करतो बेडवरती मल्चिंग पेपर टाकून, अशा पिकांमध्ये जे काय आपल्याकडून जे चुका होत आहेत जेणेकरून आपल्या उत्पन्नात घट होत आहे त्या चुकांमुळे, अशा चुकांबद्दल त्या चुका होऊ नये याबद्दल आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथून पुढे सर्व जे व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती ते कमीत कमी एक ते दोन मिनिट आणि जास्तीत जास्त पाच मिनिट ह्याच्यापर्यंत आपण व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे या वेळेचे महत्त्व आहे त्याबद्दल त्याला व्हिडिओ बघण्यासाठी जास्त वेळ लागू नये ह्यासाठी आपण कमीत कमी वेळेचा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत इथून पुढे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचे व्हिडिओवरती जे लाईक आहेत ते माझ्यासाठी खूप गरजेचे आहेत, कारण तुम्ही लाईक करत आहात म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे अशा प्रकारचा माझा समज होतो त्या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, ही जे आपण पाहू शकता हे बेड आहेत, हा मेन बेड आहे आपला, ह्याच्यामध्ये आपण खत टाकलेलं आहे, बेसळ खत. तर शेतकरी मित्रांनो, हा बेड ते हा बेड सध्या खरबूज पिकासाठी आपण ह्या दोन्ही बेडचं सेंटर टू सेंटर जे अंतर आहे ते आपण साडेसहा फूट अंदाजे ठेवलेलं आहे, साडेसहा फूट ते सात फुटापर्यंत अंदाजे ठेवलेलं आहे अंतर दोन्ही बेडमधले. आणि जे आपण हे पाहू शकता हा सेंटर आहे आणि हा एक खड्डा आहे, हे बाजूचा आणि हा बाजूचा. ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर ह्याच्यावरून फिरवणार आहोत त्यावेळेस ज्यावेळेस ही बेड बुजवणार आहोत आपण, ह्या खता खत बुजवणार आहे त्यावेळेस ह्या दोन्हीमधले अंतर जे आहे असे गोल जर आपण माप टाकले टेपने तर चार फूट भरणार आहे, जेणेकरून त्याच्यावरती चार फूट रुंदीचा मल्चिंग पेपर बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण ही खत टाकतो आणि खत बुजवताना ज्यावेळेस आपण ते खत जर मातीआड कमीत कमी एक ते दोन इंच खाली गेले पाहिजेत, जेणेकरून आपण जी रोपं लागवड करणार आहोत पुढे जाऊन त्या रोपांचे मुळे डायरेक्ट ह्या खतामध्ये जाऊन मुळांना शॉक बसू शकतो आणि आपले रोपं जळू शकतात बऱ्यापैकी. त्यामुळे आपण तो त्याच्यावरती कमीत कमी दोन इंचापर्यंतचा थर येणं गरजेचं आहे मातीचा ह्या खतावरती, जेणेकरून आपल्या मुळ्यांना शॉक बसणार नाही. आणि दोन्ही बेडमधलं जे अंतर आहे ते अंतर आपण हे मेंटेन केल्यानंतर ज्यावेळेस आपली कॅनोपी वाढते, म्हणजे जे वेल जे आपले जे वाढतात खाली येतात वेळ, त्यांची लांबी वाढते, त्यावेळेस ती वेल एकमेकात घुसून एकमेकासोबत स्पर्धा करतात पाने ऊन घेण्यासाठी, ऊन कॅप्चर करण्यासाठी. तर त्यावेळेस ती स्पर्धेमध्ये त्याच्यामध्ये ह्यांना कमी अन्नद्रव्य तयार करण्यासाठी ऊन भेटते, त्यामुळे आपले शेवट ओव्हरऑल ॲव्हरेज जो असतो शेवटला ज्यावेळेस आपल्याला टनेज मिळतं त्याच्यामध्ये आपल्याला घट मिळते त्या कारणामुळे. त्यामुळे आपण हे दोन्हीमधलं अंतर मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. बेड जे आहे ते सरळ एका रेषेत असे अशी सरळ रेषा पूर्ण, तुम्ही किती लांबचा बेड टाकला तरी सरळमध्ये पडले पाहिजेत, जेणेकरून जे आपली ह्याच्यामध्ये जी ड्रिप सिस्टीम आपण बसवणार आहे ती सरळ राहील आणि दोन्ही रोपाच्या मध्ये राहील, जेणेकरून पाणी ज्यावेळेस आपण त्याच्यावरती सोडतो त्यावेळेस दोन्हीकडे बेड व्यवस्थित प्रकारे ओला होऊन सर्व मुळ्यांना प्रत्येक ठिकाणी रूटमध्ये रूट झोनमध्ये पाणी गेलं ग- जाणं गरजेचं आहे सर्व ठिकाणी. त्याच वेळेस आपलं ते पीक चांगलं येत आहे किंवा त्या ठिकाणचा वेल चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे. तर ही जी मधली माती शिल्लक आहे आपली, ह्या माती आपण मल्चिंग पेपर ज्यावेळेस झाकतो, आपले लेबर ज्यावेळेस झाकते त्यावेळेस त्यांना वाढण्यासाठी ही माती भरपूर होत आहे.
तर अशी माती मध्ये शिल्लक राहणे बी गरजेचं आहे. आणि आपलं रोटावेटर मारताना असेल किंवा नांगरल्यानंतर जेव्हा आपण रोटावेटर मा मारतो त्यावेळेस आपल्या ह्याच्यामध्ये ढेकळं राहणं चुकीचं आहे. त्याला चांगल्यापैकी रोटर बसणं गरजेचं आहे, ट्रॅक्टर स्लो चालवणे गरजेचं आहे त्यावेळेस, जेणेकरून आपलं ते रान पूर्ण चांगल्या प्रकारे बोगा होईल. जे थोडंफार नॉर्मल राहील ते राहू द्या, त्याचं काही अडचण नाही, पण बऱ्यापैकी मोठी ढेकळं राहू नये ह्याच्यामध्ये, ह्याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ते मल्चिंगला पुढं त्रास देऊ नये. पुन्हा आपल्याला ज्या ठिकाणी आपण रोप लावणार असतो आतमध्ये बोळं पाडल्यानंतर ज्यावेळेस आपण लावतो रोपे त्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी ओलं होण्यासाठी अडचण होते जर आपली ढेकळं जास्त असतील तर. तर ही अशा प्रकारे जी काही प्राथमिक चुका असेल ती आपल्याकडून न होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे उत्पन्न भेटेल आपल्याला. आपल्याला इथून पुढे सर्व व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं जशी माझी लागवड पुढे जाईल, जसं जशी मी पुढे जी कामं करेल त्या त्या विषया हिशोबाने आपल्याला सर्व व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे इथून पुढे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला चालू करा, जेणेकरून आपले व्हिडिओ इथून पुढे जो व्हिडिओ लवकर येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.